संघ बीजेपी चले जाओ, जात पात धर्म का झगड़ा नहीं चलेगा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. अरे रक्त हिरवा भगवा नसतं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ.
वारंवार प्रशासनाला निवेदन देऊन कुठेही मागणी पूर्ण होत असल्याने आता अंगणवाडी सेविका ह्या आक्रमक झाल्या सध्या पाहायला मिळत आहे. मी उभा आहे chatrapatisambhajinagar शहरातील विभागीय आयुक्त कार्यालय. या कार्यालयावरती आयटकच्या वतीने या ठिकाणी अंगणवाडी सेविका आहे. या ठिकाणी पुन्हा मोर्चा काढलेला आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या हिवाळी अधिवेशनावरती हा मोर्चा काढण्यात आलेला होता. अन्य मागण्या त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या समेत ह्या मागण्या मांडण्यात आलेल्या होत्या, मात्र कुठेही या मागण्याची पूर्तता न झाल्यामुळे आता पुन्हा यांनी आक्रमक होण्याचा पावित्र्य सध्या हातामध्ये घेतलेला आहे. आपण या ठिकाणी जर पाहिलं तर सध्या हे अंगणवाडी सेविका जी आहेत, या ठिकाणी जर परभणी असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर अशा विविध तालुका जिल्ह्यातून हे सगळ्या अंगणवाडी सेविका या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मागण्या ज्या आपण जर या ठिकाणी तर जर हे इतक्या दिवस हे काम करायचं आणि त्यानंतर निवृत्तीनंतर दरमहा वेतन तरी आम्हाला लागू करायचं अशा अनेक मागण्या आहेत. मात्र मागण्याचं कुठं प्रशासनाकडून नेहमी दुर्लक्ष होतं आणि पुन्हा शासनाला एक जाग येण्यासाठी या ठिकाणी हे यांना मोर्चा सध्या काढण्यात आला आहे. काय वाटतं, काय मागण्या वारंवार द्याव्या लागतात, मागण्या पूर्ण होत नाही तुमच्या?
बरोबर आहे, कारण का आम्ही जो संप केलेला होता 4 डिसेंबर पासून तर आम्ही 25 जानेवारी पर्यंत आम्ही संप केलेला होता. संपाच्या काळामध्ये म्हणजे कृती समितीचा संप होता आणि संप असताना आमच्या बऱ्याच काही बैठका झालेल्या आहे. बैठकामध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन पण नाही दिलेलं, काही नाही, फक्त सांगितलं की तुमचं काम होणार आहेत म्हणून. आणि जर का आशा वर्करला मानधन वाढ झालेली असेल तर त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला त्यांच्या दुपटीनं आम्ही तुमचं मानधन वाढ करूया म्हणून. आणि त्या ह्याच्यावर आम्ही राहिलेल्या आशा वर्करचं त्यांनी मानधन वाढ केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आमच्याबद्दल काहीच त्यांनी म्हणजे हे केलेलं नाही. आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहेत का आम्हाला 30-30 वर्ष होत आहे, तर कमीत कमी आम्हाला आम्ही रिटायरमेंट झाल्यानंतर आम्हाला पेन्शन तर मिळायलाच पाहिजे की नाही पाहिजे. उद्या म्हणजे आमचे मुलं विचारता नाही विचारता आमच्या आरोग्याची सगळी जबाबदारी आहे आणि आमचं पोटाचा पण प्रश्न आहे. आमचं आत्ताचं जे मानधन जे मिळतं तर ते मानधन 10,000 रुपये आहे. 10,000मध्ये मुख्यमंत्र्याला सांगा का काय होतं आमच्या 10,000मध्ये. 10,000 रुपये देऊन आणि आता परत त्यांनी लाडकी बहिणीची जी योजना काढलेली आहे तर ती योजना आम्हाला ठीक आहे ना, आमच्या त्या बहिणीचे जरी खुश असेल पण आम्ही 2.25 लाख महिला जो आहे तर आम्ही त्यांच्या नाराज आहोत, कारण की हा आमच्यावर अन्याय आहे.
ती जी योजना आहे तर ती त्यांच्यासाठी, पण आम्ही जे लढा देत आहोत 0 ते 6 वर्षाच्या जे बालकं असेल, किशोरवयीन माता असेल, गरोदर असेल, स्तनदा माता असेल, यांचं जर का सगळं आम्ही करत असाल, त्यांची सेवा आम्ही करतो. आणि आजही लाडक्या बहिणीचे जे फॉर्म आहेत आमचे सेविकाच भरत आहे, तर हा आमच्यावर फार मोठा अन्याय आहे.
फार फार हां हां फार मोठ्या अन्यायाचे सांगतायत.
पीछे लो, पीछे लो, पीछे लो हाथ.
काय वाटतं, आपण वारंवार ही निवेदनं द्यावं लागतात, मागणी होत नाही पूर्ण.
आता काय, सरकारच असं नालायक आलेलं आहे, आम्हाला लढल्याशिवाय पर्यायच नाही आहे. मागण्या करून सुद्धा मिळत नाही. इलेक्शन आले तर इलेक्शनचे कामं आमच्या मागं असतात, लाडके बहिणीचे कामं आमच्या मागं असतात, पैसे तर वाढवितच नाही, नुसते कामावर कामं लादत असतात. एवढंच म्हणणं आहे का लढल्याशिवाय पर्याय नाही आहे आणि हक्कासाठी तर लढावं लागणारच आहे.
कशासाठी लढावं लागतं. एकीकडे आपण जर परत तुटून जे मानधन मिळतंय ते मानधनामध्ये सुद्धा ते पुरत नाही, त्यामध्ये प्रशासनाची वेगवेगळी कामंही माथी मारण्यात आहे असाच आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
मेरे इधर से हो जाओ.
अजून देखील आपल्यासोबत महिला आहेत. फार उन्हात बसलात तुम्ही, छत्री घेऊन बसलात, काय केव्हापासून कुठून आला तुम्ही नेमकं?
आम्ही भोकरदन तालुका.
भोकरदन केव्हा निघला होता?
आम्ही सकाळी 10, 10:30 वाजता.
10, 10:30 वाजता निघला होता. काय वाटतं, तुम्ही हिवाळी नागपूरला सुद्धा मोर्चा काढला होता, तरी माग आश्वासन झालंय, आश्वासन पूर्ण होत नाही.
आश्वासन पूर्ण करत नाही आहे सरकार. आमचा वेतनवाढीचा प्रश्न होता, तो मार्गी नाही लागला आणि ग्रॅज्युटी तो पण मार्गी नाही लागला.
हां, नक्कीच आपण जर पाहिलं तर अन्य मागणी आहे, अशा मागण्याला या ठिकाणी या महिला बाहेर पडलेले आहेत. कुठून आले? कन्नडून आला. हिवाळी अधिवेशनावर मोर्चा काढला होता, मागण्या सुद्धा पूर्ण होत नाही. सरकार कसं लक्ष देत नाही?
नाही.
सरकार देत नाही.
नाही.
बरं, किती तास काम करावं लागतं? बरं
आम्हाला म्हणजे सकाळी 8 ते दुपारी 2पर्यंत आणि रात्री 12 वाजता जरी फोन आला सुपरवायझरचा तरी आकडेवारी मुलांची सगळं द्यावं लागतं.
बरं, हां, बरं बरं, सगळं आकडे.
झोपेतून उठून पण द्यावं लागतं.
बरं, आता लाड हां हां,
आणि ते म्हणता 2 तास 4 तास काम, कसं 4 तास काम?
बरोबर. ते सांगतो पण 4 तासात करून जास्त घेते का?
हो, सुपरवायझर जास्त मागता ना, कधी पण मागितलं द्यावं लागतं ना आकडेवारी, हे द्या ते द्या, द्यावंच लागतं.
बरं बरं, हां हां. बरं, तुम्ही त्या लाडकी बहीण योजना आहे, त्या लाडक्या बहीण योजनेचे कामही तुमच्याकडे दिलेले आहेत, ते काय त्रास होतो नेमकं?
त्याच्यामध्ये ते ॲप चालत नाही. ॲपमध्ये तुम्ही भराच म्हणते आणि वरून त्यांचं आम्हाला चालूच राहते फोन, हे करा ते करा, आणि ते जात नाही ना वरती, जात नाही, बंद पडून जाते ते ॲप.
हां हां, वर जात नाही म्हणजे मग खालचे लोक तुम्हाला त्रास देतात.
हो.
बरं बरं, आतमध्ये जात नाही म्हणजे आतमध्ये करूनच सुद्धा जात नाही, म्हणजे फार त्रास होतो त्या ठिकाणी ऑनलाईन असल्यामुळं.
हो, साईट चालत नाही आणि एक फॉर्म जरी भरायचं म्हटलं तरी त्याला 2-3 घंटे लागतात आणि म्हणजे बरेचसे प्रॉब्लेम येतात त्याच्यात.
हां, लाडकी बहीण योजनेचं काम दिलं, अजून याच्या व्यतिरिक्त कोणते काम आहे तुमच्या दिलेले असे?
आम्हाला हे ICDSचे सगळे इलेक्शनचे कोणते पण काम आले का अंगणवाडी अंगणवाडी का की अंगणवाडीकडं सगळ्या गावाचं सर्वेक्षण असतं, त्याच्यामुळे त्यांना शासनाला वाटतं का सोपं आहे, अंगणवाडीच्या महिला सगळे 100% काम करून घेतात.
हां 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 हां,
पण आम्ही काम करतो त्याचा मोबदला पण आम्हाला भेटला पाहिजे.
बरोबर.
आम्हाला मानधनाऐवजी वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे आणि पेन्शन चालू झालं पाहिजे आणि किमान 25,000 रुपये तरी पेमेंट आम्हाला झालं पाहिजे, कारण ज्या शेतात महिला रोजानी कामं करतात त्या आमच्यापेक्षा व्यवस्थित असतात.
हां, बरोबर. बरोबर.
आणि आम्हाला असं झालंय, आमचं घर चालवणं सुद्धा मुश्किल झालं तेवढ्या 10,000वर.
सध्या किती वेतन आहे? सध्या किती पगार समजा?
10,000, 10,000मध्ये
10,000. आणि ते इतर जर तुम्ही आता सांगितलं की दुसऱ्या महिला आहेत त्या किती समजा महिन्याकाठी पाहतात त्या?
हा महिनाकाठी 15-20 हजार सहज कमवतात त्या.
त्या नक्कीच आपण या ठिकाणी जर पाहिलं तर स्वतःच्या म्हणजे ते यासाठीच वेतन जे आमचं वाढण्यात यावं अशीच मागणी आहे.
हा.
काय वाटतं की वारंवार मागणी होते, मागणी पूर्ण होत नाही, तुम्ही आक्रमक होत जाताय, फक्त आंदोलन आंदोलन आंदोलनच दिसत आहे.
मला एकच सांगायचं शासनाला की शासनाने एक गोष्ट लक्षात ठेवावी की ह्या एकात्मिक बाल विकासच्या महिला आहेत आणि आजपर्यंत ह्या सगळे कामं जे आहेत ते निमूटपणे करत गेलेले आहेत, सातत्याने त्या कामाला लढा दिलेला आहे. पण यानंतरचं जे राजकारणामध्ये वास्तविकता ही महत्वाची पूर्ण बाब आहे की यानंतरच्या ज्या काही इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनसाठी आजपर्यंत ज्या महिला राजकारणात उतरल्या नाहीत या अंगणवाडी भगिनी देखील आता राजकारण करण्यास शिकणार आहेत.
जागा द्या, जागा द्या, जागा द्या, जागा द्या, जागा द्या, जागा द्या.
तर शासनाला आमचा हा इथून पुढे इशारा आहे की त्यांनी जर वेतनाचा मार्ग हा अवलंब केला नाही तर त्याचे निश्चितच येणाऱ्या इलेक्शनला पडसाद पडल्याशिवाय राहणार नाहीत. हे मी एकात्मिक अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकच्या वतीने सांगू इच्छिते, कारण ह्या महत्त्वपूर्ण बाबींवर लक्ष केंद्रित करणं खूप गरजेचं आहे. गुलाम म्हणून मानवण्यात आणि आजपर्यंत वारंवार देऊन 52 दिवसाचा जो इतिहासकालीन संप आहे त्या संपामध्ये देखील कुणीही याची देखभाल म्हणून याच्याकडे कुणी लक्ष दिलेलं नाही आणि शासनाने या ठिकाणी काहीतरी विचार करावा.
ताई 2 मिनिट यायचं, त्या ताई बोलतो. हां,
आमचा पूर्णपणे निषेध आहे शासनाचा.
या शासनाला निश्चित करतात. मग सरकार इकडे लाडकी बहीण सांगते, मग तुम्ही लाडकी बहीण नाही का मग?
मला तरी वाटतं आम्ही Anganwadi Sevika ज्या आहोत शासनाच्या सावत्र बहिणी आहोत.
हां
कारण आमच्या अंगणवाडी सेविकेने अजितदादांना प्रश्न विचारला की आम्हाला 10,000 रुपयामध्ये काहीच पुरत नाही म्हणे, 10,000 रुपये मानधन.
हां हां हां
अजितदादाकडून अपेक्षा होती की आम्ही तुमचं मानधन नक्कीच वाढवणार आहोत आणि तुम्हाला या महागाईच्या दराने मानधन देणार आहोत.
हां
पण अजितदादांनी काय विचारलं तिथं, उद्या तुम्ही म्हणणार 1 लाख रुपये पण तुम्हाला पुरणार नाहीत. हे चुकीचं आहे. त्यांच्या वक्तव्याचा मी निषेध करते सगळ्या अंगणवाडी सेविकांच्या वतीने.
हां हां हां
दादा, तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की माझ्या Anganwadi Sevika निमूटपणे जे कामं करतात, 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकं असेल, गरोदर असतील, स्तनदा असतील, ह्या सेवा ज्या पुरवतात, तुम्ही कोणतीही योजना येऊ द्या, कुठलीही योजना आली, इलेक्शनची कामे आली तरी तुम्हाला Anganwadi Sevika दिसते. लाडकी बहीण योजना जी राबवत आहात आणि तुम्ही एवढी मोठी जी नोंदणी केलेली आहे ती स्वतः माझ्या अंगणवाडी सेविकांनी तुमच्या लाडक्या बहिणी नोंदवलेल्या आहेत, म्हणून तुम्हाला आज त्या लाडक्या बहिणी मिळालेल्या आहेत.
हां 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 बरोबर.
तुम्ही जसं लाडक्या बहिणी इतरांना बनवत आहात, आम्हाला काहीच त्याच्यावर आक्षेप नाही, परंतु आम्ही कोण आहोत मग? आम्ही तुमच्या नोकरी करतो, आम्ही चाकर आहोत, पण आम्ही गुलाम नाही आहोत. आम्हाला गुलामासारखी वागणूक देऊ नये. मला असं वाटतं किमान माझ्या अंगणवाडी सेविकांना किमान वेतन कायद्यानुसार 26,000 रुपये तरी मानधन मिळालं पाहिजे, जोपर्यंत तुम्ही वेतन श्रेणी लागू करत नाही. वर्षानुवर्ष 40-45 वर्ष सेवा करायची आणि त्यांना 1 लाख रुपये देऊन तुम्ही घरी हाकलून देणार, 75,000 रुपये देऊन घरी हाकलून देणार. त्यांना नियमित मासिक पेन्शन द्या ना तुम्ही.
बरोबर आहे.
आणि तुम्ही वारंवार आमचे जितके मोर्चे झालेले आहेत तितके मोर्चे इतिहासात दर्ज नसेल इतके मोर्चे अंगणवाडी सेविकांनी केलेले आहेत.
हां हां हां
वारंवार त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आदितीताई तटकरेंनी आम्हाला सांगितलेलं होतं की आशा स्वयंसेविकांच्या मानधनात जितकी वाढ होईल त्याच्यापेक्षा 100 रुपये आम्ही अंगणवाडी सेविकांना वाढवच देऊ.
वाढ देऊ. हां,
तर त्यांनी दिलेल्या शब्दाचं पालन करावं आणि त्यांनी दिलेला तो शब्द पाळावा असं आमचं म्हणणं आहे.
शब्द पाळावा असं सांगितलं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट या ताईंनी खूप महत्वाची गोष्ट ही सांगितलेली या ठिकाणी जर पाहिलं आपण तर राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार यांनी स्वतः सांगितलं की तुम्हाला एक लाख रुपये पगार दिला तो देखील पुरणार नाही. म्हणजे खूप गंभीर वक्तव्य जे उपमुख्यमंत्र्यांकडून झालेलं आहे. फार तुम्ही गेला खूप दिवस संघर्ष करताय, वारंवार निवेदन देण्यात आलेली आहे, वारंवार मोर्चे झाले, मागण्याकडे प्रशासन नेहमी दुर्लक्ष करत जाणूनबुजून करताय का काय नेमकं असं म्हणायचं का?
मला असं वाटतं सरकार अंगणवाडीच्या प्रश्नाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. त्याचं एक महत्वाचं कारण,
किती मिनिटं झाले?
सरकारला या महिला ज्या म्हणजे 2014लाही संप झाला तेव्हा सरकारनं बघितलं की महाराष्ट्रातल्या 2 लाख महिला म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा संप झाल्यानंतर कदाचित अंगणवाडीचा संप असेल की 2 लाख महिला एकजुटीनं संपावर उतरल्या.
10 मिनिटं व्हायला आले.
आत्ताच्या देखील 52 दिवसाच्या संपात सुरुवातीचे 1.5 महिना एकजुटीनं महिला संपात होत्या. त्यामुळे सरकारला एक भीती वाटते की हे लोक कायम संघटित राहू नयेत आणि म्हणून सरकार जाणीवपूर्वक यांना त्रास देत आहे, परंतु नयेत आणि म्हणून सरकार जाणीवपूर्वक यांना त्रास देत आहे. परंतु माझं म्हणणं आहे की सरकारला आता लाज वाटायची गोष्ट आहे आणि सरकारला याची फळं भोगावी लागतील की तुम्ही कित्येकदा आम्हाला सांगितलं, तुम्ही विधानसभेसारख्या ठिकाणी आश्वासन दिलं की यांना पेन्शन देऊ, यांना ग्रॅज्युएटी देऊ, यांच्या मानधनवाढीचा प्रस्ताव करू. आज विधानसभा हे महाराष्ट्रातलं सर्वोच्च सभागृह आहे, तिथं तुम्ही धंदात खोटं बोलत असाल तर जनता तुम्हाला माफ करणार नाही.
जनता माफ करणार नाही. आता एका ताईंनी खूप महत्वाचा प्रश्न सांगितलंय, लाडकी बहीण योजना काढताय मात्र मग आम्ही का मुख्यमंत्र्यांच्या का सावत्र बहिणी आहोत का? म्हणजे या ठिकाणी याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता याच्यामध्ये तर आमचं म्हणणंच आहे की जेव्हा 52 दिवस अंगणवाडी महिलांनी संप केला तेव्हा खरं तर यांना मानधनवाढ द्यायला पाहिजे होती, परंतु तेव्हा आम्हाला सांगितलं बजेट नाही आमच्याकडं. मग आता कुठनं बजेट आलं? याच्यापेक्षा कितीतरी पटीनं महिलांना तुम्ही 1,500 द्यायचं म्हणताय, यांची तर संख्या 2 लाख आहे. आज 18 ते 65 वयोगटात किती महिला आहेत ज्या IT returns भरत नाही आणि साध्या इन्कम आहेत, त्या करोडो महिला आहेत. त्यांना तुमच्याकडे द्यायला पैसे आहेत, त्यांना तुम्ही द्या, त्याच्याबद्दल आमचा विरोध नाही. पण मग आम्हाला असं वाटणं स्वाभाविक आहे की तुम्ही आम्हाला जाणीवपूर्वक टाळता आहात. परंतु आता असं जर तुम्ही केलात तर महिला देखील आता त्यांचा निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही.
महिलाही त्यांचा निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाही असंच देखील या ठिकाणी महिलांकडून या ठिकाणी सांगितल्या जात आहे. आपण जर पाहिलं तर सर्वात प्रथम की हे जे महिला ज्या आहेत पूर्णपणे त्या महिला दूरून आलेल्या महिला आहेत. सर्वात महत्त्वाचा विषय जर या ठिकाणी आपण पाहिला तर एका भगिनीने खूप मस्त या ठिकाणी एक गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी जी लाडकी बहीण योजना जी लागू करण्यात आलेली आहे, मात्र हीच मुख्यमंत्र्याच्या मग आम्ही का मुख्यमंत्र्याच्या का सावत्र बहिणी आहोत का, असा तुझ्या बाबासोबत केला जात आहे, असा आता थेट आरोप आता मुख्यमंत्री यांच्यावरती करण्यात आलेला आहे. मात्र या मोर्चानंतर तरी या महिलांचे प्रश्न सुटेल का, त्यामुळे सेविकांचे प्रश्न सुटेल का, हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. News state Maharashtra, Chhatrapati Sambhajinagar.